गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी दिखाऊपणाची गरजच नसते. शिक्षकाला परिपूर्ण बनवतो तो सघन आशय, निर्व्याज विद्यार्थी प्रेम, उत्कृष्ट स्पष्टीकरण कौशल्य. शिक्षकालाच विद्यार्थी बनवते ती आंतरिक तळमळ, विद्यार्थी विकासाची निरंतर ओढ, आपलेपणा, ममत्वभाव, न थकता, न कंटाळता, न रागावता, न बडेजाव करत, अकारण चिडचिड टाळत शिकवण्याची सहज आस्था. मग सुरू होतो तो अखंड प्रवास रक्तांच्या नात्यांपलीकडचा, ज्ञानयज्ञाचा, ज्ञानदानाचा, ज्ञाननिरामयतेचा, ज्ञानासक्तीचा, विद्यार्थी घडविण्याचा, अविरत ध्यासाचा, अचल ध्येयाचा, स्वतःतील उत्कृष्टत्व शोधण्याचा, विद्यार्थ्यातील उत्कृष्टत्व फुलविण्याचा, स्वप्रगल्भतेतून वैश्विक प्रगल्भतेकडे मार्गक्रमणाचा, शाळारूपी अवकाशात निरंतर विहार करण्याचा, विद्यार्थीरूपी हजारो सूर्य प्रकाशमान करण्याचा.